स्वच्छ भारत अभियाना अंतर्गत सुरू असलेली स्वच्छता ही सेवा दोन हजार पंचवीस मोहीम अमरावती रेल्वे स्थानकात आज विशेष पद्धतीने साजरी झाली नागरिकांमध्ये जनजागृती करण्यासाठी दिशा फाउंडेशन अमरावतीने नुक्कड नाटक सादर केले चला रिपोर्ट अमरावती रेल्वे स्टेशनवर स्वच्छता जागरूकता या विषयावर नुक्कड नाटकाचे आयोजन करण्यात आले हे नाटक दिशा फाउंडेशन अमरावती तर्फे सादर करण्यात आले या उपक्रमात स्टेशन मॅनेजर वर्कर टी आय कुऱ्हाणे सीबीपीएस चार दिवे सीएचआय सूर्यवंशी आरपीएफ स्टाफचे चव्हाण इलेक्ट्रिक स्टाफमधील स्वाती आणि एहसान तसेच बडनेरा येथील एस एस सी रईस ओ एस साटणकर एस ई अमरावती आणि हाऊसकीपिंग स्टाफ उपस्थित होते एकूण तीस कर्मचारी या कार्यक्रमाला उपस्थित राहिलेत या नाटकाच्या माध्यमातून नागरिकांमध्ये स्वच्छतेबाबत जागरूकता निर्माण करण्याचा संदेश देण्यात आला स्वच्छतेचे महत्त्व सांगणारा हा उपक्रम नागरिकांमध्ये जनजागृती करण्यास नक्कीच उपयुक्त ठरणार आहे स्वच्छता ही सेवा या मोहिमेतून अमरावती स्थानकाने आज समाजासाठी एक आदर्श ठेवला आहे